मी भोसल्यांची सून, अहो जाधवांची कन्या मी भोसल्यांची सून, शिवबांची माता भाग्य कोणते अजून, शिवबांची माता भाग्य कोणते अजून. हिंदवी स्वराज्याचे पताका नभी अभिमानाने डोलते, हिंदवी स्वराज्याचे पताका नभी अभिमानाने डोलते, लक्ष देऊन ऐका मी जिजाऊ बोलते. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव दरेकर शुभांगी नील. मी आता सातवी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा देवी हल्लाळे. शिवरायांच्या किल्ल्यावर होते मुघलांच्या नजरा, शिवरायांच्या किल्ल्यावर होते मुघलांच्या नजरा, अशा आईंना माझा मानाचा मुजरा, अशा आईंना माझा मानाचा मुजरा. राजमाता जिजाऊ या महाराष्ट्राला सुवर्ण दिन दाखवणाऱ्या थोर माता होत्या. सह्याद्रीच्या कुशीत गर्जना झाली अशी ही वाघिणी जन्माला आली. सह्याद्रीच्या कुशीत गर्जना झाली अशी ही वाघिणी जन्माला आली. जाधवांच्या घराण्याला रगरागिनी मिळाली, जाधवांच्या घराण्याला रगरागिनी मिळाली. दरीखोऱ्यातून आशेची किरणे पसरू लागली, दरीखोऱ्यातून आशेची किरणे पसरू लागली. म्हणून जनतेच्या मनात आनंदाची उभारी निर्माण झाली, म्हणून जनतेच्या मनात आनंदाची उभारी निर्माण झाली. खरे पाहता तर राजमाता जिजाऊ यांच्याबद्दल माहीत नसणारा एकही मनुष्य आपल्याला शोधून सापडणार नाही. राजमाता जिजाऊ हे महाराष्ट्राला स्वराज्याचे सुवर्ण दिन दाखवणाऱ्या थोर माता होत्या व त्यांनी स्वराज्याचे स्वप्न बघितले, फक्त बघितलेच नाही व त्याला सत्यात उतरविले, ते म्हणजे माँसाहेब जिजाऊ. पुराणामध्ये आदिशक्तीचा उल्लेख केलेला दिसतो. त्या आदिशक्ती जगाला राजमाता जिजाऊ यांच्या रूपाने घडवून आणून दिले. राजमाता जिजाऊ हे थोर माता होत्या. यांचा जन्म महाराष्ट्र राज्यातील बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे 12 जानेवारी 1598 साली झाला. त्यांच्या आईचे नाव म्हाळसाबाई उर्फ गिरजाबाई होते व त्यांच्या वडिलांचे नाव लखुजीराव जाधव असे होते. आता सिंह गर्जना इतकी जोरात झाली पाहिजे, इतकी जोरात झाली पाहिजे की आवाज जिजामातांशी पोहोचली पाहिजे, की आवाज जिजामातांशी पोहोचली पाहिजे. बोला जय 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 भवानी,
जय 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 शिवाजी,
जय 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 भवानी,
जय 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 शिवाजी,
जय जय शिवराय, जय जिजाऊ.